हा, नाही, मी पैसे भरली होती, पण काय झालं माहितीये का, ती पैसे ना माझा नवरा चोरून घेऊन गेला, पण मला माहितच नाही आणि मला म्हटलं की पैसे भरलेत म्हणून. असं कुठं असतंय का? हा, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, भरून टाकते मी यावेळेस पैसे, बरं का?
ओ शांताबाई,
हा.
आज आमच्या गावात कस काय?
2च मिनिटात फोन करते, ठेव जरा. <laughs> तुझ्या आईच्या नवऱ्याच्या सासऱ्याला विचारून आलं पाहिजे होतं नाही का? अख्खं गाव तुनी नावावर केलंय नाही का? रस्ता तर तुझ्या बापाचाच आहे मेल्या, आता तुला विचारून आलं पाहिजे होतं का तुझ्या गावात? डुक्कर तोंडाचा.
ओ, कोण होती ती? तुम्हाला का बरं शिवाय देऊ लागली ती? तुम्हाला का बरं मारली?
अगं ते शांताबाई आहे, तिच्या कशाला नादाला लागल्यास? निव्वळ डोक्यावर पडलेली बाई आहे, इडी बाई आहे ते.
डुक्कर तोंडाच्या, तुझा आजार डोक्यावर पडला होता मेल्या. भर रस्त्यात बायांना छेडतोय मेल्या, आणि मी येडी दिसती बाई तुला? डुक्कर तोंडाचं, याचं तर काही खरं नाही.